महाविकास आघाडी आता बिघाडीवर आली आहे. त्यांची सुरुवात शरद पवार यांनी केली असल्याचं मत संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं आहे. बघूया सविस्तर.
तर काय सांगाल, काल आदित्य ठाकरे यांनी मराठवाड्यातला नुकसानीची पाहणी केली, अनेक जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी दौरा केला.
गेल्या 8 दिवसापासून मराठवाड्यामध्ये कोसळणारा पाऊस, त्यामुळं अनेक धरणं ओव्हरफ्लो झाली, अनेक शेतामध्ये पाणी गेलेलं आहे, शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि याची गंभीर दखल सरकारने घेतलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी सर्वांना निर्देश दिलेले आहेत की कोणत्याही परिस्थितीत तातडीने पंचनामे करून त्यांना मदत कशी पोहोचेल याबद्दल कारवाई करा आणि सरकारला त्याचा अहवाल सुद्धा सादर करा. सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी आहे हे सर्वांना माहिती आहे आणि त्या पद्धतीने निर्णय सुद्धा घेण्यात येत आहे. आणि यामुळंच काही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी मराठवाड्याचा दौरा करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जर दौरा पाहिला असेल तर 2-3 शेतामध्ये जाणं, शेतकऱ्याशी हात मिळवणे करणं आणि एकदाच आपण मराठवाड्यामध्ये येऊन शेतकऱ्याच्या बांधावर गेलोय आणि तीच बातमी माध्यमाच्या माध्यमातून चालवण्याचा प्रयत्न केला. चांगली गोष्ट आहे. विरोधी पक्षाच्या सर्व नेत्यांनी ह्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलं पाहिजे, त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. जेव्हा शेतकरी अडचणीत येतो त्या टायमाला त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं सरकारची भूमिका तर आहेच आहे, परंतु अशी सामंजस्याची भूमिका जर विरोधी पक्षाच्या इतर नेत्यांनी जर घेतली तर मला वाटतं शेतकऱ्याला सुद्धा दिलासा मिळण्याला हातभार लागेल. परंतु राजकीय स्टंटबाजी करू नका. कालचा जो आदित्यंचा दौरा होता फक्त स्टंट आणि स्टंट होता. आणि तुम्ही पाहिलं असेल तर काल एक जी काही घटना घडली, आदित्यच्या गाडीमध्ये सरडा घुसला, एक सरडा बाजूला असताना दुसरा सरडा घुसल्यामुळे आदित्य साहेबांना बाहेर पडावं लागलं. हा मोठा जोक आहे. म्हणून बाजूला बसलेल्या सरड्याला पहिले बाहेर काढा. अचानक येणारा सरड्याला तुम्ही हटवू शकता, पण बाजूला बसलेल्या सरड्याचं काय असा प्रश्न सर्वसामान्य शिवसैनिकाला पडल्याशिवाय राहिला नसेल.
आदित्य पण हसले असतील, मी कोणत्या कोणत्या सरड्याबरोबर बसू. आणि ही राजकारणामधली असलेली त्यांची घालमेल काल प्रत्यक्षात निसर्गाने दाखवून दिलेली. शेतामध्ये कोणतं पीक उभं केलंय याची कल्पना नसलेले लोक शेताच्या बांधावर चाललेले. ज्वारीचं पीक कोणतं, गव्हाचं पीक कोणतं, कशाला काय म्हणतात हे जर माहिती करून घ्यायचा प्रयत्न केला असेल तर मला वाटतं त्यांच्या ज्ञानात भर पडेल. परंतु चिंता करू नये शेतकरी बांधवांनी, सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे.
शरद पवार जे म्हणले की ज्याचे जास्त आमदार येईल त्यांचाच मुख्यमंत्री होईल. उद्धव ठाकरे म्हणतात की बाबा आम्हालाच मुख्यमंत्री करा.
काल शरद पवार साहेबांनी स्टेटमेंट जे केलंय ते असं तसं नाही, तर त्यांनी जाणीवपूर्वक ते केलेलं स्टेटमेंट आहे. उबाठा गटाला कसं संपवायचं याचं पद्धतशीरपणे त्यांनी आखणी केलेली आहे. पहिलं पृथ्वीराज चव्हाणला बोलायला लावलं, त्याच्याला मुख संमती दिली, नंतर नाना पटोले बोलले, आता शरद पवार बोलले, ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री. आणि मग आता त्याच्यामुळं जो नवीन प्रसंग समोर येणार आहे, मग जास्त आमदार निवडून आणायचे असतील तर जास्त जागा मागायला लागतील, मग जास्त जागा कुणाला भेटतील, हाच महाविकास आघाडीचा जी काय आता बोलणी होणार जागेची वाटपाची, त्यामध्ये असलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. जर जास्त आमदार निवडून आणायचे असेल तर जास्त जागा मागाव्यात. मग हे राष्ट्रवादी शरद पवारच्या गटाला सुद्धा वाटतं, काँग्रेसला वाटतं. म्हणून आता